नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता ज्या लाडक्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत आणि आता अशा बहिणी eKYCसाठी थांबलेल्या आहेत, कारण की हो बरोबर आहे, सरकारनेच अपडेट दिले होते. महिला व बालविकास विभाग आदितीताई तटकरे यांनी स्वतः पत्रकारांशी बोलताना सांगितले होते की आता वेबसाईट ही अपडेट होऊन येणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, तुमच्याकडे जर कागदपत्र असतील तर तुम्ही eKYCसाठी थांबा. आणि आता उद्या म्हणजे 18 नोव्हेंबर आहे, आज 17 तारीख आहे, तर आता आज आणि उद्या दोनच दिवस eKYCसाठी राहिलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणी संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण सर्व महत्त्वाचे अपडेट घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींचे खूप प्रश्न आहेत, कारण की बऱ्याच बहिणी विचारत आहेत की पहिली पायरी म्हणजे पहिला OTP येईपर्यंत eKYC करायची का, आणि आता आमच्याकडे जर कागदपत्र असेल तर आम्ही कसे अपलोड करायचे, आणि आता जर आम्ही आमच्या नातेवाईकांचा जर नंबर दिला असेल तर आमची eKYC पूर्ण झालेली आहे का, असे सर्व बहिणींचे प्रश्न आहेत. तर सर्व बहिणींचे सर्व प्रश्न तर आपण सर्व या व्हिडिओमध्ये अपडेट घेणार आहोत, उत्तरं घेणार आहोत आणि तुम्हाला सर्व महत्त्वाचं सांगणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, आता उद्या हा शेवटचा दिवस आहे आणि आता आपण जर eKYC नाही केली तर काय होणार, आणि जर तुम्ही eKYCची पहिली पायरी पूर्ण केली तर काय फायदे होणार आहे, काय दोन फायदे आहेत त्याच्यामध्ये. आणि लाडक्या बहिणी तुमच्याकडे जर कागदपत्र नसतील तर तुम्ही कशी eKYC करायची आहे, आणि जर तुमच्याकडे कागदपत्र असेल तर कशी eKYC करायची आहे, असे सर्व महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण घेऊया बघा, ज्या लाडक्या बहिणींकडे पेपर्स आहेत म्हणजे कागदपत्र आहेत कसली, तर जर तुमचे वडील आता हयात नाही आहे आणि त्यांचे जर तुमच्याकडे मृत्यूपत्र जे काय असतं ना, मृत्यूचा दाखला असतो, तो जर तुमच्याकडे जर <clears throat> असेल आणि ज्या बहिणींचा डिवोर्स झालेला आहे त्या बहिणींकडे जर डिवोर्सचे पेपर असतील तर आता अशा बहिणी जोपर्यंत नवीन वेबसाईट येत नाही तोपर्यंत तुम्ही थांबा. नवीन वेबसाईट आली, वेबसाईटमध्ये तसा बदल होऊन आला की मी तुमच्यासाठी लगेच व्हिडिओ घेऊन येणार आणि तुम्हाला सर्व दाखवणार की कागदपत्र कसे अपलोड करायचे ते. तर लाडक्या बहिणी तुमच्याकडे कागदपत्र असेल तर तुम्ही थोडे थांबा, eKYC करण्यासाठी तुम्हाला अजून सरकारने आता मुदत वाढवून दिलेली आहे. तुमच्यासाठी उद्या शेवटचा दिवस हा नाही आहे.
तर तुमच्यासाठी सरकारने मुदत वाढवून दिलेली आहे. आता ज्या बहिणींकडे कागदपत्र नाही आहेत तर अशा बहिणींनी काय करायचं, ekyc कशी करायची तेही मी तुम्हाला सांगत आहे. तर लाडक्या बहिणी, जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत पण सांगितलं की आता पहिली पायरी जी आहे ना ekycची, म्हणजे हाफ KYC तुम्ही पूर्ण करून घ्या. तर हाफ KYC म्हणजे काय आणि कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगते. तर लाडक्या बहिणी, हाफ KYC म्हणजे काय आणि पहिली पायरी ekycची म्हणजे काय, तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ओपन करायची आहे. लाडकी बहीण योजनेची आपली ऑफिशियल सरकारी वेबसाईट जी आहे ती ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी तुम्ही जो तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना तुमचा आधार नंबर टाकला होता तोच आधार नंबर तुम्हाला या वेबसाईटमध्ये भरायचा आहे. तुम्ही तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड येणार, तो कॅप्चा कोड तुम्ही तो भरायचा. कॅप्चा कोड भरल्यानंतर तुम्ही मी म्हणजे तो कॅप्चा कोड मी सहमत आहे याच्यावर टच करायचं आणि सबमिट करायचा. तुम्ही तो कॅप्चा कोड सबमिट केल्यानंतर तुम्हाला OTP येणार. OTP कोणत्या नंबरवर, तर तुम्ही ज्या मोबाईलवरून करतात ekyc त्याच मोबाईलवर तुम्हाला OTP येणार. किंवा तुम्ही फॉर्म भरताना जो नंबर टाकलेला आहे मोबाईल नंबर, तुमच्या फॉर्मवर जो मोबाईल नंबर आहे त्याच नंबरवर तुम्हाला OTP येणार. तुम्ही OTP टाकली की तुमची हाफ KYC तिथेच पूर्ण झाली. तर आता लाडक्या बहिणी, तुम्हाला आता पुढचा प्रश्न सांगत आहे मी. वेबसाईट अपडेट झाल्यावर कागदपत्रे अपलोड करा. की जसं मी तुम्हाला आत्ता सुरुवातीला सांगितलं की लाडक्या बहिणी, जर तुमच्याकडे कागदपत्र असतील म्हणजे कसले, तर वडिलांच्या मृत्यूचा दाखला असेल आणि डिवोर्स पेपर असेल तर तुम्ही ekyc करायला घाई करू नका. तुम्ही वेबसाईट येते तोपर्यंत थांबा आणि वाट बघा. तर लाडक्या बहिणी, तुमचे कागदपत्र आल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की ekyc कशी करायची आणि कागदपत्र कसे अपलोड करायचे ते, आणि मग तुम्ही तुमची ekyc तुम्ही सक्सेसफुली पूर्ण करा कागदपत्र आल्यानंतर. तर लाडक्या बहिणी बघा, जर तुम्ही ekyc जर हाफ ekyc पूर्ण केली तर तुमचे काय फायदे आहेत, तर बघा, जेव्हा नव्याने वेबसाईट येणार तेव्हा वेबसाईटवर खूप लोड येणार, असंख्य ट्रॅफिक असणार. त्यामुळे तुम्ही जर आता हाफ ekyc केली, पहिली पायरी जर तुम्ही ekycची पूर्ण करून ठेवली तर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही सेकंड पेजवर कनेक्ट व्हाल. तुम्ही डायरेक्ट सेकंड पेज ओपन होईल की जिथे आता कसं ऑप्शन येतं तिथे की पती किंवा वडिलांचा आधार नंबर भरा, तिथे तसे तुम्हाला डॉक्युमेंट्सचे ऑप्शन येणार आणि तिथे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार. तर ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहे, कागदपत्र आहे त्यांच्यासाठी तर झालं, परंतु ज्या बहिणींकडे कागदपत्र नाही तर त्या बहिणींनी काय करायचं, तर बघा, खूप बहिणींचे प्रश्न आहे, पहिला OTP टाकून ekyc करायची का? तर हो, करायची, 100% करा. पहिली पायरी पूर्ण करून घ्या, म्हणजे हा ekyc पूर्ण करून घ्या, म्हणजे तुमची 100% ekycची पहिली पायरी ही पूर्ण होते. आणि बघा, ज्या बहिणींकडे कागदपत्र नाही आहेत तर त्या बहिणींना समजा तुमच्याकडे वेबसाईटमध्ये बदल होऊन येतो तोपर्यंत जर तुमच्याकडे कागदपत्र उपलब्ध होणार असतील तर तुम्ही थांबा, ekycसाठी तर तुम्ही थांबा. आणि जर तुमच्याकडे कागदपत्र उपलब्ध होणारच नाही आहे, तुमच्याकडे वेबसाईटमध्ये बदल होऊन येणार आहे तोपर्यंत पण तुमच्याकडे जर कागदपत्र नाही आले तर तुम्ही ekyc कशी करणार? तर तुम्ही ekycची पहिली पायरी म्हणजे हाफ KYC तुम्ही पूर्ण करून घ्या. म्हणजे काय होईल माहिती का, सरकारपर्यंत तुमचा हा डेटा जो जाणार आहे तो तुमचा डेटा जाईल आणि तुम्ही तेवढे तरी हाफ KYC केली आहे असा डेटा सरकारपर्यंत पोचेल आणि सरकारला समजेल. तेवढ्यावर सुद्धा सरकारला समजतं की आता तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी नाही आहे किंवा तुमच्याकडे कागदपत्र नाही आहेत किंवा कारण की बऱ्याच बहिणींनी आता त्यांचे जे नातेवाईक आहे त्यांचे नातेवाईकांचे नंबर टाकून बऱ्याच ताईंनी ekyc successfully केलेली आहे. कारण की आता अशी ekyc सरकार गृहीत धरतं की नाही आणि आपली आता अशी ekyc सरकार म्हणजे आपली यशस्वी मानतं की नाही हेही बघणं तितकंच आपलं महत्त्वाचं आता ठरणार आहे. जोपर्यंत वेबसाईट नवीन येत नाही तोपर्यंत आपल्याला वाट बघावीच लागणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, खूप खूप तुम्हाला सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं देत आहे. तर लाडक्या बहिणी, बऱ्याच ताईंची कमेंट्स आहे की आम्ही कागदपत्र कसे अपलोड करू, तर अजून कागदपत्र अपलोड करण्यासाठी नवीन वेबसाईट आलेली नाही आहे, तोपर्यंत तुम्हाला थांबायचे आहे. परंतु लाडक्या बहिणी बघा, जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की महाई सेवा केंद्रामधून सुद्धा बऱ्याच म्हणजे जेव्हा ही योजना नवीन आली तेव्हा सगळ्यांनी सांगितले होते की अंगणवाडी सेविकांकडून फॉर्म भरा, महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन फॉर्म भरा किंवा तलाठी ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म भरा किंवा सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्याकडे जाऊन फॉर्म भरा, असे अनेक पर्याय सरकारने स्वतः सांगितले होते. त्यामुळे महाई सेवा केंद्र हे सुद्धा अधिकृतच आहे आणि त्यामुळे महाई सेवा केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथून मला असे अपडेट मिळाले आहे की महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ekyc जर केली तर तिथल्या त्या ज्या मॅडम आहेत त्या मॅडम हेच सांगतात की तुम्ही तुमच्या भावाचा किंवा तुमच्या मुलाचा आधार नंबर देऊन तुम्ही ekyc करू शकतात आणि ती ekyc success होते.
कारण की त्या मॅडमला मी सर्व डिटेल विचारलं तेव्हा त्या मॅडम म्हणाल्या की आम्ही वरपर्यंत म्हणजे आम्ही मंत्र्यांकडनं आम्हाला तसे अपडेट आलेले आहे की तुम्ही म्हणजे अशा पद्धतीने ekyc करा की ज्यांच्याकडे ज्यांच्या मुलाचा आधार नंबर आहे किंवा त्यांच्या भावाचा आधार नंबर आहे तर त्या सेकंड OTPसाठी त्यांच्या मुलाचा किंवा भावाचा आधार नंबर टाकून ते ekyc पूर्ण करू शकतात. असे अपडेट मी तुम्हाला माझ्या मनाने सांगत नाही, तर हे महा ई सेवा केंद्रामधून आलेले अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला योग्य वाटले तर तुम्ही करा, तुम्हाला नसेल योग्य वाटत तर तुम्ही नका करू. तुमच्या भावाचा किंवा मुलाचा नंबर तुमच्याकडे जर असेल अवेलेबल, तुम्हाला योग्य वाटत असेल तरच तुम्ही करा. मी सांगते म्हणून करू नका. फक्त मी तुम्हाला सांगत आहे की महा ई सेवा केंद्रामधून मला असे अपडेट आलेले आहे आणि त्या मॅडमने असे सांगितले आहे की ज्यांना भाऊ आहे त्या भावाचा आधार नंबर टाकू शकतात सेकंड OTPसाठी आणि ज्यांना मुलगा आहे त्या त्यांच्या मुलाचा आधार नंबर सेकंड OTPसाठी टाकू शकतात. तर बाकी निर्णय तुमचा आहे, कारण की तुम्ही स्वतः तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही निर्णय घ्या आणि त्या पद्धतीने करा. म्हणजे काय होईल माहिती का, मी तुम्हाला काही माझ्या मनाने सांगत नाही आहे. तुम्हाला माहीत आहे आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ हे आपण खरे अपडेट देत असतो, खरे माहिती सांगत असतो आणि पुरावा असतो. अधिकृत अपडेट जोपर्यंत आपल्या हाती येत नाही तोपर्यंत आपण काही मनाने कुठल्याही बातम्या सांगत नाही. तर मी तुम्हाला सर्व माझे कॉल रेकॉर्डिंग पण दाखवले आहेत, अधिकृत अपडेट सांगितलेले आहेत, तसं त्या पद्धतीने मी तुम्हाला सर्व अपडेट दिलेले आहे. तर लाडक्या बहिणी, अशा पद्धतीने तुम्ही सर्व ekyc करून घ्या. आज 17 तारीख आहे, उद्या शेवटचा दिवस आहे. तर लाडक्या बहिणी, आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. हां, thank you.